नमस्कार. ग्रामीण भागामध्ये आता हिवाळा पण सुरू होतोय. तुम्हाला शेकोटीच्या आजूबाजूला काही पुरुष मंडळी असे बसलेले दिसतील बघा तुम्ही. कोणीतरी लुंगी लावून बसलेला असेल, कोणीतरी असा बनियन लुंगी किंवा रुमाल जो असतो आपण ज्याचे अंग पुसतो अंघोळीनंतर, तर तो रुमाल लावून बसलेला असेल, कोणीतरी बरमोडा घालून, कोणीतरी अगदीच निकर बनियनवर असं ते शेकोटीच्या आजूबाजूला असं गोल करून शांतपणे बसतात. हां, आणि मग असं हळूच कनी ते असे चौफेर अशी नजर टाकतात. हां, आणि मग नजर टाकल्यानंतर मग त्यांच्या गप्पा सुरू होतात. आणि गप्पा सुरू झाल्यानंतर मग ते कोणाची सून कशी, कोणाची मुलगी कशी, कोणाच्या सुनेने पदर घेतला नव्हता, कोणाच्या मुलीने हुंडी घेतली नव्हती, अशा त्यांच्या चर्चा चालतात. हां, आणि मग आजकालच्या ह्या सुना कशा पदर घेत नाही वगैरे. म्हणजे खरं तर हे जे बसलेले असे जे पुरुष असतात ना, खरं तर यांना स्वतःलाच किमान कपडे घालायचं पण भान नसतं. म्हणजे ते स्वतःच अर्धनग्न परिस्थितीमध्ये गावभर फिरत असतात. पण मात्र त्यांना असं वाटतं की पुरुष म्हणून जन्म घेऊन आपल्याला जे विशेष अधिकार मिळालेले आहेत, म्हणजे आपण खूप काहीतरी ग्रेट आहोत ग्रेट आहोत कारण आपण पुरुष आहोत असं वाटत असतं. आणि अनेक वेळेला त्यांच्या अशाही अपेक्षा असतात की आपल्याला फक्त पुरुषच म्हणून जन्माला आलो म्हणून आपल्याला लोक ह्या महिला वर्गाने आपला रिस्पेक्ट करावा असंही त्यांना वाटत असतं. म्हणजे रिस्पेक्ट करायला पाहिजे आपण एकमेकांचा, पण मात्र असं काही ठीक आहे बाबा की दोघंजण सॉरी काहीतरी कर्तृत्व आहे, देशासाठी काहीतरी केलं, समाजासाठी काहीतरी केलं, लोकांसाठी काहीतरी केलं, जनकल्याणाचं काम केलं, किंवा कुटुंबात तो व्यक्ती अतिशय काय म्हणतो आपण त्याला जेंटलमॅन आहे आणि कुटुंबात अतिशय चांगलं काम केलं आणि मग त्याचा आदर करणं ही ही आदर भावना वेगळी असते. पण अनेक वेळेला काही पुरुषांना फक्तच आपण पुरुष म्हणून जन्माला आलो आणि म्हणून आपला आपल्या सगळ्याच स्त्रियांनी म्हणजे किमान त्यांचं त्यांचं जे मर्यादित जग असतं ते भावबंदकी किंवा जे काही गल्ली वगैरे त्याच्यातलं, मग त्यांना असं वाटतं की आपला आदर-बिदर करावा. म्हणजे अगदी आम्ही मी पण बऱ्याचदा ते बघितलेलं आहे की असं काही जण असे घरात असे ॲटिट घरातनं बाहेर असे ॲटिट्यूडने पडतात आणि मग ते असे आजूबाजूला असे नजर मा नजर टाकत असतात आणि मग नजर टाकत असताना ते असं हळूचकनी पाहतात. मग त्यांची अपेक्षा अशी असते की सून बाहेर असेल तर तिने पटकनी पदर घेऊन लगेच घरात जावं, एखादी मुलगी बाहेर असेल तर तिने पटकनी लगेच ओट्यावरून उठून लगेच घरात निघून जावं, कोणीतरी काका येतोय, कोणीतरी दादा येतोय, अरे बापरे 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 दादा येत आहेत तिकडून, असं आहे. म्हणजे ॲक्च्युली आदर करायला पाहिजे, पण मात्र कर्तृत्व आहे का तुमचं ते, तर नाही. तर कर्तृत्वामुळे आदर करणं ही वेगळी गोष्ट असते. पण मात्र यांना अपेक्षा अशी असते, म्हणजे खरं तर यांना समाजात स्त्रियांशी योग्य वर्तन करण्याचं भान नसतं, चार चौघांमध्ये योग्य बोलण्याचं भान नसतं. हां, खरं तर कपडे कसे पेहराव करावात याचं यांना भान नसतं.
किंवा यांचं समाजात कुठलंही कर्तृत्व नसतं. पण मात्र गावोगावी असे खूप सारे लोकं असतात, पुरुष असतात, की ज्यांना असं वाटतं की आपण फक्त पुरुष म्हणून जन्माला आलोत म्हणून आपला आदर करावा आणि म्हणून अगदी आपल्याला घाबरून वगैरे असं लोकांनी राहावं असं म्हणून, आणि म्हणून ते अशा ॲटिट्यूडने गल्लीत फिरतील, गावात फिरतील, गावातल्या सगळ्या बातम्या आल्यानंतर त्याच्यावर चकाट्या पिटतील. मुळात तुम्हाला कोणाच्या तरी सुनेला, कोणाच्या तरी मुलीला जज करण्याचा, न नावं ठेवण्याचा अधिकार कोणी दिला? किंवा तुम्ही तो कसा मिळवला, तो तुमच्याकडे कसा आला, किंवा तुम्ही ते त्यांना जज करण्यासाठी तुम्ही लायक आहात का, तुम्ही त्यासाठी पात्र आहात का? तर ही किमान आपल्याला आपली पात्रता आपल्याला ओळखता आली पाहिजे. तर हे मी खूपदा मोठ्या प्रमाणात बघितलेलं आहे, स्वतः स्वतः बघितलेलं आहे, आजूबाजूच्या स्त्रियांकडून मी मोठ्या प्रमाणात हे ऐकलेलं आहे. तर मी मुळात हे सांगू इच्छिते की बघा, स्त्री पुरुषांनी एकमेकांचा आदर करावा इथपर्यंत मान्य आहे, पण तुम्ही निव्वळ पुरुष म्हणून जन्माला आलेत म्हणून तुमचा फक्त आदर करावा आणि तुम्हाला घाबरून राहावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर हे चुकीचं आहे. हे अतिशय चुकीचं आहे. आणि मी कधी म्हणजे माझ्या स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यात मी कधी असं केलं नाही आणि मी शिकली पण नाही असं, मला ते कधी योग्य वाटलं नाही. त्याच्यामुळे याच्यावर आपण विचार केला पाहिजे. म्हणजे मी अनेक पुरुषांना असं म्हणते की अरे बाबांनो, तुम्ही स्वतः अर्ध्या कपड्यांवर अर्धनग्न अवस्थेत अख्ख्या गावभर फिरतात, निक कोणी निकर बन्यांवर फिरतं, कुठं काय फिरतं, तुम्हाला काय अधिकार आहे त्या महिलांनी पदर घेतला का नाही आणि तिचं तिचं ड्रेस कसा होता आणि तिची ओढणी कशी होती आणि मग ती कशी अंगणातच उभी होती आणि मग ती कशी बाहेर, याचं बोलायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? तर मुळात तुमच्याकडे हा अधिकार नाही, तुम्ही त्यासाठी पात्र नाहीत आणि मुळात कुठल्याही स्त्रीला तसं अशा पद्धतीने घाबरायची गरज नाही. हां, तर हे आपण लक्षात घेऊयात. मला असं वाटतं की शांतपणे अशा प्रकारच्या अशा वृत्तीचे जे कोणी पुरुष असतील त्यांनी याच्यावर विचार करावा की तुम्ही आदरास पात्र आहात का? तुम्ही आदरास पात्र असाल तर शंभर टक्के तुमचा आदर केला जाईल, पण तुम्ही निव्वळ पुरुष आहात, पुरुष म्हणून जन्म घेतलेला आहे म्हणून तुमचा आदर करावा. बाकी तुमचं वर्तन कसंही असेल, तुमच्या कुटुंबात तुमचं बायकोसोबत वर्तन कसं आहे, तुमच्या कुटुंबात तुमचं बहिणीसोबतचं वर्तन कसं आहे, तुम्ही किती सभ्यतेने समाजात वागतात, तुम्ही किती सभ्यतेने समाजात बोलतात, तुम्ही किती सभ्यतेने तुमचे विचार मांडतात, तुमचं स्त्रियांप्रतीची मतं काय आहेत, ही सगळी समजून घेतल्यानंतरच तुम्हाला आदर मिळेल. निव्वळ पुरुष आहे म्हणून आदर मिळणार नाही. तर हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मला तरी हे पटतं, तुम्ही विचार करा तुमच्या पद्धतीने काय करायचं ते. हां, मी माझ्या मुलीला, माझ्या बहिणीला, आमच्या कुठल्याही कुटुंबातल्या स्त्रीला हे शिकवू इच्छित नाही. आणि आदरास पात्र असेल तर त्या पुरुषाचा शंभर टक्के मी आदर करेल. हं?
हे आपण लक्षात ठेवूया आणि बदलत्या परिस्थितीनुसार स्वतःमध्ये बदल घडवत पुढे जाऊयात. व्हिडिओ तुम्हाला आवडले, सबस्क्राईब करा, लोकांना पाठवत राहा आणि तुमच्या काही सूचना असतील, काही तुम्हाला असं अपेक्षित असेल की अजून एखाद्या वेगळ्या विषयावर मांडणी व्हायला पाहिजे, तर नक्की सांगा. आपण बोलत राहू. Thank you.